नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत मराठी बालभारती इयत्ता पहिली नवीन अभ्यासक्रम 2025-26 या पुस्तकातील आपण पाठ क्रमांक 3 बघणार आहोत, मी आणि माझे कुटुंब. तर बघा, या ठिकाणी हे जे चित्र तुम्हाला दिसते आहे पहा, या चित्रामध्ये हे आहे चित्र आपल्या कुटुंबाचं. आता या आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे फोटो आपल्याला काय करायचे आहेत, या ठिकाणी चिटकवायचे आहेत. जर आपल्याकडे फोटो नसतील तर आपल्याला काय करायचं आहे, पेन्सिलने या कागदावरती या ठिकाणी चित्र काढायचे आहेत. जसे की आजी, आजोबाचं चित्र, आईचं चित्र, बाबाचं चित्र, त्याच्यानंतर दादाचं चित्र किंवा ताईचं चित्र, असे चित्र आपल्याला काढायचे आहेत. तर आपण प्रथम काय करू, या ठिकाणी आपण फोटो चिटकूया. कसं चिटकवणार फोटो, तर बघा मी काय करतोय, मी फोटो चिटकवतो आहे माझ्याकडे जे उपलब्ध आहेत ते. आता मी अगोदर आजोबाचा फोटो चिटकवतोय. बघा पहा, या ठिकाणी आजोबाचं चित्र मी पेस्ट केलेलं आहे. नंतर आपण नावही लिहिणार आहेत. बघा या ठिकाणी मला आजीचं चित्र चिटकवायचं आहे, तर मी आता काय करणार आहे, आजीचं चित्र या ठिकाणी चिटकवतोय. पहा या ठिकाणी हे आजीचं चित्र आलं, हे चित्र मी चिटकवतो. आजीचं नाव मी नंतर लिहिणार आहे. आता पुढे बघा, मला बाबाचं चित्र या ठिकाणी चिटकवायचं आहे, तर मी काय करणार आहे, बाबाचं चित्र सुद्धा या ठिकाणी चिटकवणार आहे. या जागेमध्ये मी बाबाचं चित्र चिटकवतो आहे. याच्यानंतर या ठिकाणी आईचं चित्र चिटकवतोय. बघा हे आईचं चित्र आहे, तर मी आईचं चित्र या ठिकाणी चिटकवतो. बघा आता मी कोणाकोणाचे चित्र चिटकवलेत, एक आजोबाचं, आजीचं, बाबाचं आणि आईचं. आता पुन्हा आपण पाहूया खाली, या ठिकाणी मी दादाचं चित्र चिटकवतोय. हे दादा आहेत बघा आमचे, आणि हे चित्र मी या ठिकाणी चिटकवतोय. हे चित्र चिटकवलंय. आता या ठिकाणी मी ताईचं चित्र चिटकवतोय. बघा ही आहे आमची ताई, या ताईचं चित्र मी या ठिकाणी चिटकवतोय. आता बघा आपल्या कुटुंबामध्ये प्रत्येकाची नावं असतात. बघा मग काय करणार आपण, तर नावं लिहायची आहेत प्रत्येकाची आपल्याला. बघा आता माझ्या आजोबाचं नाव मला लिहायचं आहे, तर माझ्या आजोबाचं नाव जे असेल समजा पांडुरंग, तर मी काय करणार या ठिकाणी पांडुरंग लिहिणार. बघा पा डू रंग आणि ग, पांडुरंग. हे झालं माझ्या आजोबाचं नाव. नंतर माझ्या आजीचं नाव समजा गंगाबाई आहे, तर मी काय लिहिणार या ठिकाणी? गंगाबाई. या ठिकाणी गंगाबाई लिहायचं आहे, गंगा. पहा या ठिकाणी हे माझे बाबा आहेत, तर मला काय करायचं? बाबाचं नाव लिहायचं. आता माझ्या बाबाचं नाव आहे समजा रमेश, तर मी या ठिकाणी काय करणार? रमेश लिहिणार. पहा रमेश. नंतर आईचं नाव लिहायचं आहे. आता माझ्या आईचं नाव समजा सीता आहे, तर मी काय करणार या ठिकाणी? सीता लिहिणार. पहा अशा प्रकारचे आपल्याला काय करायचं आहे, आपल्या कुटुंबातील सर्वांची माहिती या ठिकाणी लिहायची आहे, म्हणजे नावं लिहायची आहेत. पुढे बघा, या ठिकाणी दादाचं नाव आणि आपल्याला ताईचं नाव लिहायचं आहे. आता माझ्या दादाचं नाव आहे समजा गोपाल, तर मी काय करणार या ठिकाणी? गोपाल लिहिणार. गो पा आणि हे ल, गोपाल. आणि ताईचं नाव समजा आहे मीना, तर तुमच्या ताईचं नाव जे असेल ते तुम्ही लिहायचं आहे, मीना. या ठिकाणी लिहिलं मीना. पहा आता प्रत्येकाची चित्र आपण या ठिकाणी चिटकवलेली आहेत आणि नावंसुद्धा लिहिलेली आहेत. आपल्याला प्रत्येकाची कामं काय आहेत हे पाहायची आहेत. आता माझे आजोबा काय करतात, तर माझे आजोबा शेतीमध्ये काम करतात. आजी काय करते, तर आजी आजोबाला सुद्धा मदत करते. बाबा काय काम करतात, तर बाबा आमचे ट्रॅक्टर चालवतात आणि शेतीची कामे सुद्धा करतात. आणि आई काय करते, तर आई सुद्धा बाबाला मदत करते कामामध्ये आणि शेतीची कामे सुद्धा करते. त्यानंतर आमचे दादा काय करतात, आमचे दादा शाळेमध्ये जातात आणि आईने बाबाने सांगितलेली कामे करतात. ताई काय करते, तर ताई आईच्या कामाला मदत करते आणि दररोज ती शाळेमध्ये सुद्धा जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या घरी सुद्धा अशा प्रकारचे आपले आजी, आजोबा, बाबा, आई, दादा, ताई, त्यानंतर काका असू शकतात, काकी असू शकतात, तर अनेक व्यक्ती आपल्या घरामध्ये असू शकतात. तर त्यांची सर्वांची नावे आणि त्यांची कामे आपल्याला सांगायची आहेत. या ठिकाणी बघा, आता हे आपल्याकडे समजा जर चित्र नाही आहेत तर आपण काय करायचं आहे, तर पेन्सिलच्या साहाय्याने आपण काय करायचं आहे, या ठिकाणी आपल्याला जशी आली तशी चित्र आपल्याला काढायची आहेत. बघा, जशी चित्र आली तशी काढायची आहेत. पहा, अगोदर आपण काय करणार, आजोबाचं चित्र काढूया. आजोबाचं चित्र काढतो आहे मी या ठिकाणी. तुम्हाला जसं चित्र आलं तसं तुम्ही काढायचं आहे. बघा, हे आजोबाचं चित्र झालं. बघा, आता आजीचं चित्र काढूया या ठिकाणी. आपल्याला जसं चित्र आलं तसं आपल्याला काय करायचं आहे, आजीचं चित्र काढायचं आहे. हे बघा, हे झाली आमची आजी. पुढे बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी बाबाचं चित्र काढायचं आहे. तर बाबाचं चित्र काढूया. मी या ठिकाणी हे बाबाचं चित्र काढतोय. तुम्हाला जसे चित्र आले तशी काढायची आहेत. अशा प्रकारचे चित्र आपल्याला काय करायचं आहे, पेन्सिलने काढायची आहेत. त्यानंतर आईचं चित्र काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला दादाचं आणि ताईचं सुद्धा चित्र आपल्याला काढायचं आहे. जसं जमले तसे चित्र आपल्याला काढायचे आहेत. बघा, दादाचं चित्र काढायचं आहे. तुम्हाला जसं आलं तसं चित्र या ठिकाणी, आणि ताईचं सुद्धा चित्र या ठिकाणी काढायचं आहे. अशा प्रकारचे चित्र आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. बघा, तर नक्कीच तुम्हाला हे जमणार आहे आणि त्यांची कामंसुद्धा तुम्हाला सांगायची आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो?
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.